नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. राहुल गांधींचा कर्जमाफीचा पहिला निर्णय जाहीर. आज राहुल गांधी लाईव्ह होते. प्रसार माध्यमाशी बोलताना ते काय म्हणाले ते आपण पाहूया. आज देशात काँग्रेसला मोठ्या प्रमाणात यश मिळाले असून हे सर्व श्रेय फक्त गोरगरीब सामान्य जनता व कष्टकरी शेतकरी बांधवांना जातं. भाजपनं पी एमसारख्या योजनेची लाच देऊन देखील शेतकरी बांधव विकला गेला नाही. सध्या आपल्याला बहुमताचा आकडा बनवण्यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत आणि मला आशा आहे की नक्कीच काँग्रेसची सत्ता बनवण्यात आपण यशस्वी होऊ. मात्र ज्या शेतकऱ्यांनी मोलाचं सहकार्य केलं त्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीची घोषणा आपण केलेली आहे. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा पहिला निर्णय आमचा आहे असं मत राहुल गांधी यांनी व्यक्त केलं. त्याचबरोबर शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या पीक विमा कंपन्या देखील ब्लॅक लिस्टमध्ये दिसतील. तसंच शेतकऱ्यांवर लावलेली अठरा टक्के जी एस टी देखील माफ करू अशी माहिती राहुल गांधी यांनी आज दिलेली आहे. त्याच्यामुळं सरकार जर काँग्रेसचं बनलं तर या ठिकाणी शंभर टक्के कर्जमाफी शेतकरी बांधवांना भेटणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.